आहे. नुकतेच वंदे मातरम ह्या गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहे. त्या त्यानिमित्त आज मी तुमच्यासमोर वंदे मातरम या गीताची गाथा मांडणार आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात ज्याने लाखो लोकांच्या मनात ज्वाला पेटवली, ज्या गीताने संपूर्ण राष्ट्र एकजूट होऊन ब्रिटिश सत्तेला आव्हान दिलं, ते गीत म्हणजे आपलं वंदे मातरम. वंदे मातरम हे फक्त दोन शब्द नाही, हे शब्द म्हणजे भारतीयाच्या भावविश्वाचा अनुरेख. आपण रोज ज्या भूमीवर उभे असतो, ज्या मातीवर चालतो, जी हवा श्वासात घेतो, जी नदी आपल्याला पाणी देते, त्या मातेला वंदन करण्याचा हा स्वर आहे. ह्या दोन शब्दात भारतीयाचा अभिमान, प्रेम, त्याग आणि कर्तव्य सगळं समाविष्ट आहे. हे गीत हे गीत आपल्याला घेऊन जातं अठराशे प अठराशे पंच्याहत्तरच्या दशकात. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय नावाच्या एका तेजस्वी साहित्यिकाने आनंदमठ नावाची कादंबरी लिहिली. तो काळ तो काळ भारतासाठी अंधकाराचा होता. ब्रिटिश साम्राज्याच्या गुलामगिरीत भारत जखडला होता. लोकांच्या मनात भीती, असहाय्यता आणि निराशा होती. पण या अंधारातही बंकिमचंद्रासारख्या महान व्यक्तींनी आपल्या लेखणीतून आशेचा दिवा पेटवला. त्यांच्या कादंबरीत प्रथमच हे गीत दिसले. शब्द जणू जिवंत झाले होते. वाचताना असं वाटायचं की भारत माता आपल्याला कुशीत घेत बोलतीये, माझ्या मुलांनो उठा, जागे व्हा, तुमच्यात जिद्द आहे, तुमच्यात ताकद आहे आणि तुम्ही माझा अभिमान आहात. ह्या गीतातील प्रत्येक ओळ भारत मातेला सौंदर्याची देवी म्हणून उभं करते. शस्य श्यामला म्हणजे हिरव्या शेतांनी नटलेली, सुजला सुफला म्हणजे अन्नाने व पाण्याने समृद्ध, मलयज शीतला म्हणजे गार वाऱ्याने हळुवार स्पर्श करणारी. हे वर्णन कल्पनेतून नाही तर भारतीयाच्या प्रत्यक्ष अनुभवातून आलेलं आहे. हे गीत तयार झाल्यानंतर त्याची जेवढी लोकप्रियता वाढली तेवढी त्या काळात कोणत्याही काव्याला मिळालेली नव्हती. एकदम शांत असलेली जनता हे गीत ऐकताच पेटून उठायला लागली. ब्रिटिशांनी बंदुका दाखवल्या, कर लादले, लोकांना दहशतीत ठेवले, पण हे गीत लोकांना निर्भय करत होते. एखाद्या तरुणाच्या मनात जर भीती असेल तर तो वंदे मातरम म्हणताच निर्धाराने भरून जात असे. हे गीत म्हणजे भारतीयासाठी ऊर्जेचा स्रोत बनलं. स्वातंत्र्य लढ्यात अनेक अर्थाने हे गीत एक ध्वजासारखं होतं. जिथे सत्याग्रह तिथे वंदे मातरम, जिथे मोर्चा तिथे वंदे मातरम, जिथे जनतेची गर्दी तिथे वंदे मातरम. अगदी शाळामध्ये, मंदिरामध्ये, घराघरात हे गीत गाजायला लागलं. लोकांना ब्रिटिशांचा क्रूरपणा सहन होत नव्हता, पण मनातल्या भारत मातेच्या प्रेमाने ते कणखर होत गेले. इतिहासात एक प्रसंग प्रसिद्ध आहे. जेव्हा लोक एका आवाजात वंदे मातरम म्हणत चालायचे तेव्हा रस्त्यावरची धूळ उडत असे, झेंडे फडकत आणि ओठावर एकच वाक्य, वंदे मातरम. ब्रिटिश सैनिकांना ह्या जयघोषाची भीती वाटायची, कारण त्यांना माहीत होतं की भारतीय.
भारतीयाचं मन जिंकलं गेलं तर शरीर कधीही अपयशी पडणार नाही. या गीताने अनेक स्वातंत्र्य सैनिकांना प्रेरित केलं. बाळ गंगाधर टिळक, लाला लजपत राय, अरविंद घोष, नेताजी सुभाषचंद्र बोस हे सगळे नेते ह्या गीताने प्रभावित झालेले होते. नेताजी तर स्वतः प्रत्येक सभेत वंदे मातरमचा जयघोष करीत असत. एखादा सैनिक एखादा सैनिक जर बलिदानाला जात असेल तर त्याच्या ओठावर शेवटचं वाक्य असायचं, वंदे मातरम. भारत स्वतंत्र झाल्यावर या गीताचा मान कमी झाला नाही. एकोणीसशे पन्नास साली भारतानं संविधान स्वीकारलं तेव्हा राष्ट्रगीत म्हणून जनगणमन निवडले गेले. तरी ह्या वंदे मातरम ह्या गीताला राष्ट्रगीता समान सन्मान देण्यात आला. ह्या गीताच्या पहिल्या दोन कडव्यांना अधिकृत मान्यता मिळाली आहे. वंदे मातरमचा सारांश म्हणजे देशभक्ती. पण इथे देशभक्ती म्हणजे केवळ युद्ध करणे नव्हे, तर रोजच्या आयुष्यात आपण देशासाठी काय करतो हे आहे. जेव्हा आपण शाळेचं नाव उज्ज्वल करतो तेही देशभक्ती. जेव्हा आपण प्रामाणिकपणे अभ्यास करतो तेही देशभक्ती. जेव्हा आपण लोकांची मदत करतो, पर्यावरण जपतो, रस्त्यावर कचरा टाकत नाही तेही देश देशभक्ती. कारण देश ही फक्त जमीन नसते, देश म्हणजे आपण सर्व भारतीय आहोत. ह्या गीताचा जादुई भाग म्हणजे मनात तयार होणारी प्रतिमा. जणू काही एक चित्रपटच समोर उभा राहतो. हिरव्यागार माळा, निळा आकाश, वाहत्या नद्या, धगधगते सूर्यकिरण, शीतल वारा. एक क्षण डोळे मिटले तर भारत मातेचं सुंदर अस्तित्व जाणवतं आणि त्या वातावरणात कुणीतरी डोक्यावरून हात फिरवत आहे असा भास होतो. ती माता म्हणजे आपली भारत माता. ह्या वंदे मातरम वंदे मातरम आपल्याला एकतेचा अर्थ शिकवतं. आपण कोणत्या राज्यात जन्मलो, कोणत्या धर्माचे, कोणत्या भाषेत बोलतो ह्याला काहीच महत्व नाही. महत्वाचं आहे एकच, आपण सर्वजण ह्या मातृभूमीची लेकरं आहोत. एखाद्या आईला तिची सर्व मुलं जशी सारखी प्रिय असतात तशीच ह्या गीतातून भारत माता प्रत्येक लेकरावरती अपार प्रेम करते. आज मी सर्वांना एक विचार सोडून जाते. ज्यांच्या रक्ताने हा स्वतंत्र भारत तयार झाला त्यांनी फक्त दोन शब्दाच्या जोरावर लढा दिला. आपण काही मोठं करत नाही तरी चालेल, पण ह्या भूमीसाठी, ह्या मातीसाठी, ह्या मातेसाठी मनात निष्ठा ठेवणं हे मात्र प्रत्येकाचं कर्तव्य आहे. शेवटी वंदे मातरम ही भारतीयाच्या आत्म्याची गाथा आहे. जिथे देशप्रेम आहे तिथे त्याग आहे, जिथे संस्कृती आहे तिथे मातृभूमीचा गौरव आहे, तिथे हे गीत कायम गाजतच राहणार. चला आपण सर्वजण मिळून म्हणू, वंदे वंदे वंदे.